पानकळा चालू होणारच आहे आणि पानकळा चालू झाल्यानंतर आपण ह्या सर्व झाडांची लागवड इथं करू शकतोय. व्हिवन जातीची तुती आहे, बघू शकता एकदम हिला पाला भरगच्च असतो, जास्त सुबाभूळ पण आहे, हदगा पण आहे, बघू शकताय.
आपल्याकडे संकरित.
सध्या आता जी आहे ट्रेंडिंग मध्ये जी चालू आहे तर हे अमेरिकन फाईव्ह जी नेपियर गवत, हे हे गवत पण आपल्याकडे उपलब्ध आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सोमेश्वर लवांडे, एक चारा उत्पादक शेतकरी. शेतकरी मित्रांनो, नेहमीच आपण दुग्ध व्यवसाय करत असन, गोट फार्मिंग करत असन आणि पशुपालन करत असन, त्यामध्ये आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे कुठलेही पशु असू, मुख्यतः पशुपालन करायचे म्हटले शेतकरी मित्र तर आपल्याला प्रथमतः हिरव्या चाऱ्याची आवश्यकता असते. त्याच्यामध्ये एकदल आसन, द्विदल आसन असे वेगवेगळ्या टाईपचे ग्रास फोडर सीड्स आपल्याला त्यासाठी लागतात. तर मित्रांनो, मी गेल्या आठ नऊ दहा वर्षापासून चारा उत्पादक शेतकरी म्हणून काम करतोय. त्यामध्ये आपल्या जी पशूंना खाण्यासाठी जी चारा लागतात तर त्या चाऱ्याच्या संदर्भात आपण वेगवेगळ्या देशामधून, भारताच्या कानाकोपऱ्यातून सर्व चारा ते डेव्हलप केलेले आहे आणि त्या चाऱ्यावरती एक प्रयोग करून इथं आपण एक चाऱ्याची प्रयोगशाळा उभारलेली आहे. शेतकरी मित्रांनो, खरोखर आपण जर चाऱ्याविषयी त्रस्त असाल, चाऱ्याविषयी आपल्याला माहिती मिळत नसेल तर तुम्ही आमच्या ह्या चाऱ्याच्या प्रयोगशाळेला निश्चित भेट देऊ शकता. तर आमचा पत्ता आहे फत्तेपूर, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर, महाराष्ट्र. स्क्रीनवरती नंबर पण दिसता, या नंबरवरती कॉल करून तुम्ही अधिक इतर माहिती घेऊ शकताय. तर सांगायचं तात्पर्य म्हणजे शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे नेपियर घास, ज्याला आपण गिन्नी गोल, गिन्नी घास, गजरा गवत म्हणतो, तर याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज आपल्याकडे तुम्हाला इथं लाईव्ह बघायला मिळतील आपल्या प्रयोगशाळेमध्ये. कमीत कमी दहा बारा प्रकारच्या वेगवेगळ्या वेगवेगळ्या क्रॉस बीटच्या व्हरायटीज आपल्याला इथं लाईव्ह मध्ये बघायला मिळतील. त्याचबरोबर आपण जर शेळी पालन करत असेल तर शेळ्यांसाठी आपल्याला वेगवेगळे झाडपाले लागत असतात, घास गवत लागत असतात. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो मेथी घास असन, दशरथ घास असन, अन्य वेगवेगळे जी चारा असन, त्यामध्ये शेवरी आहे, सुबाबुळ आहे, हदगा आहे, गिरीपुष्प आहे, तुती आहे, ह्या सर्व प्रकारच्या व्हरायटी पण आपण इथं डेव्हलप केलेला आहे. त्यातले त्यात शेतकरी मित्रांनो चारा डेव्हलप करताना, चारा व्यवस्थापन करताना आपण त्यामध्ये प्रामुख्याने वेगळ्या जातीची निवड केलेली आहे, जेणेकरून पारंपरिक पद्धतीने आपण जी चारा लागवड करतो त्यापासून आपल्याला जास्त फायदा होत नाही. आपल्याला जास्त फायदा व्हावा, आपल्याला त्यापासून चांगली दूध वाढ व्हावा, आपल्या पशूंची आहार मॅनेजमेंट चांगला असावा, त्यासाठी आपण इथं विदेशामधून तसेच स्वदेशामधून भारताच्या कानेकोपऱ्यामधून आपण वेगवेगळ्या पद्धतीचे चारे इथे लाईव्ह डेव्हलप केलेले आहे. भरपूर शेतकरी मित्र भारताच्या कानेकोपऱ्यातून हा व्हिडिओ बघत असन तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या मनामध्ये काही शंका असेल, कुशंका असेल तर माझं तुम्हाला एक म्हणणं असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती कॉल करून माहिती घेण्याचा प्रयत्न करा. आणि भरपूर शेतकऱ्यांना समस्या अशी पण करावं लागते की सर तुमच्याकडून फोन उचलला जात नाही, आम्हाला रिप्लाय येत नाहीये. तर याचं मुख्य कारण शेतकरी मित्रांनो, आम्हाला दिवसभराला एक हजार ते दोन हजार कॉल चालू असते. शेवटी आम्ही पण माणसं आहोत, रात्रंदिवस तुमचं कॉल घेणं शक्य होत नाहीये. जसा जसा आम्हाला वेळ मिळेल तशा तशा पद्धतीने आम्ही सर्व शेतकऱ्यांना मोफत मार्गदर्शन करण्याचा निश्चित प्रयत्न करत असतो. शेतकरी मित्रांनो, आपण जर आसपासच्या भागामध्ये असाल, जवळ असाल तर निश्चित तुम्ही आमच्या ह्या चाऱ्याच्या प्रयोगशाळेला लाईव्ह भेट देऊ शकता. येण्याच्या अगोदर आपण कॉल करा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या मनामध्ये कुठलाही डाऊट राहणार नाही. त्या चाऱ्याचं व्यवस्थापन कसं करायचं, चाऱ्याची लागवड कसं करायची, चाऱ्याचं उत्पन्न कसं असेल, चाऱ्याला पाणी कसं द्यायचं, यापासून वेगवेगळे जे आपल्याला शंका प्रश्न जी निर्माण होतात त्या लाईव्ह मध्ये तुम्हाला इथं दाखवले जातील. आणि जो ही चारा वेगळ्या पद्धतीचा असतो शेतकरी मित्रांनो, त्याची लागवड कशी केलेली आहे, सगळ्या गोष्टीचं परिपूर्ण नियोजन आपण शेतकऱ्यांना इथं मोफत देण्याचं काम करत असतो. आणि शेतकरी मित्रांनो, आपल्याला गोट फार्मिंग, डेअरी फार्मिंग जर चालू करायचं असेल तर आपल्याला आता कुठेही जाण्याची गरज नाही. कमीत कमी साठ सत्तर प्रकारचे चारा बियाणे आपण ह्या आपल्या प्रयोगशाळेमध्ये, चाऱ्याच्या प्रयोगशाळेमध्ये डेव्हलप केलेले आहेत. त्यामध्ये आता जसं की तुम्ही इथं बघताय मित्रांनो, तर हे कडवळ आहे. तर कडवळाच्या बाबतीत जर सांगायचं म्हटलं मित्रांनो तर काय होतंय, आपण पारिक पारंपरिक पद्धतीने आपलं ज्वारीचं कडवळ लावतोय, तर ते एकदाच लावून त्याची मोड घड आपल्याला परवडत नाही. आपल्याकडे असे कडवळामध्ये पण तीन चार प्रकारच्या नवनवीन व्हरायटी आपल्याला इथं बघायला मिळतील. एकदा लागवड केल्याच्या नंतर शेतकरी मित्रांनो आपल्याला पुनश्च लागवड करण्याची गरज नाही. कमीत कमी तीन ते चार वर्षे आरामाने आपण याचा हिरवा किंवा सुका चारा आपल्या पशूंना देऊ शकतो. सध्या आता जी आहे ट्रेंडिंग मध्ये जी चालू आहे तर हे अमेरिकन फाईव्ह जी नेपियर गवत, हे हे गवत पण आपल्याकडं उपलब्ध आहे. याच्याविषयी सविस्तर माहिती आपण समोरासमोर भेटल्यावर चर्चा करू. आणि याच्याविषयी जर अजून माहिती तुम्हाला हवी असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलवरती पूर्ण प्रॅक्टिकल व्हिडिओ मी टाकलेले आहेत. तर पशुपालन करताना आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीचा चारा डेव्हलप करावा लागतो. त्यामध्ये इथं आपण बघू शकता, इथं कांडी गवत पण आपल्याला बघायला मिळत असेल. त्याचबरोबर मित्रांनो नुकत्याच लेटेस्ट प्रयोग आपण त्याला म्हणूया, चारा प्रयोग. इथे आपण बघू शकता हे विदेशामधील चारा गवत आपल्याला इथं बघायला मिळत असन. तर हे थायलंड देशामधील गवत आहे, हे आपण स्वतः थायलंडमध्ये जाऊन आणले होते. त्याचा पण प्रयोग इथं पूर्णपणे यशस्वी झालेला आपल्याला दिसून येत आहे. तर त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, शेळीपालन जर म्हणलं तर शेळ्यांसाठी झाडवर्गीय आपल्याला पिके लागत असते. त्यामध्ये इथं बघू शकताय तुम्ही संकरित शेवरी आहे. तर अशा पद्धतीत ही संकरित शेवरी आहे. आता पानकळा चालू होणारच आहे आणि पानकळा चालू झाल्यानंतर आपण ह्या सर्व झाडांची लागवड इथं करू शकतोय. इथं हदगा पण आहे, बघू शकताय, गिरीपुष्प पण आहे. आणि त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो तुती, तुतीमध्ये वेगवेगळे प्रकार असतात. इथं आपल्याकडे व्हिवन जातीची तुती आहे, बघू शकता. एकदम हिला पाला भरगच्च असतो, जास्त पाला असतो. आणि त्याचबरोबर जी सुबाबूळ आहे, इथं आपल्याकडे संकरित सुबाबूळ पण आहे. आणि थोड्याच दिवसात अजून प्रयोग चालू आहे, थाई सुबाबूळ पण मिळणार आहे थायलंडमधली आपल्याला. तर अशा पद्धतीत शेतकरी मित्रांनो, आपण जर आपल्या प्रयोगशाळेमध्ये जर आलात तर प्रयोगशाळेमध्ये तुम्हाला लाईव्ह सर्व गोष्टी बघायला पण मिळत्यात आणि त्याचबरोबर त्याची संगोपन जी आपण म्हणतो ते संगोपनाविषयी पण तुम्हाला संपूर्ण माहिती, मार्गदर्शन आपल्याला इथं मोफत मध्ये मिळणार आहे. आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना माझं सांगणं असं असेल की आपण स्वतः आमच्या प्रयोगशाळेला व्हिजिट करा, जेणेकरून तुम्हाला सर्व गोष्टी इथं लाईव्ह मध्ये बघायला मिळतील आणि सर्व गोष्टींची तुम्हाला खात्री करता येईल. ओके का? करायचं का? दिसतं की चांगलं. तर शेतकरी मित्रांनो, आता एक तारीख आज आहे आणि पानकळ्याला आता सुरुवातच होणार आहे सात जून पासून. त्यामुळे आपण आपल्या पशूंसाठी या सर्व प्रकारची चारा लागवड आपण करू शकता. त्यासाठी पोषक वातावरण तयार होणार आहे आणि झालेलं आहे काही प्रमाणात. काही भागामध्ये बहुतांश ठिकाणी पाऊस पण पडलेला आहे. आपण जर चारा लागवड करण्याचं ठरवत असाल तर आपण बेझिझक आम्हाला कॉल करू शकता आणि संपूर्ण भारताच्या कोण्या कापऱ्यापर्यंत तुम्हाला ह्या सर्व गोष्टीचे चारा बियाणे आपल्याला पोहोच मिळतील. आणि जास्तीत जास्त करून शेतकऱ्यांना माझं सांगणं असेल तर तुम्ही जास्तीत जास्त करून आमच्या प्रयोगशाळेमध्ये या, इथं सर्व गोष्टींचं माहिती घ्या, डोळ्याने बघा, ज्या गोष्टी तुम्हाला आवडल त्याच गोष्टी तुम्ही खरेदी करा. पण काही शेतकरी मित्र आमच्यापर्यंत येऊ इच्छित नाही, खूप दूरचं अंतर आहे, त्यांनी आधी आमच्याविषयी संपूर्ण गोष्टीचा अभ्यास करावा. कारण की भरपूर शेतकरी मित्रांची शंका असतात की फ्रॉडगिरी होती, फसवेगिरी होती, फसवलं जातंय, अशा तुमच्या मनात शंका जर असेल तर आमचं Yash Goat Farm and Seeds तुम्ही पूर्णपणे गुगल, यूट्यूब इकडे तिकडे चाळून घ्या, माहिती बघून घ्या, तरच आम्हाला ऑर्डर द्या आणि शक्य शक्यतो जास्त आमच्या प्रयोगशाळेला येण्याचा निश्चित प्रयत्न करा. तर थांबूया आजच्या व्हिडिओमध्ये शेतकरी मित्रांनो, तोपर्यंत जय जवान जय किसान. भेटूया अशाच एक नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. राम राम.